हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी इथे ना मंथनला, आज मंथनच्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे. प्रोग्राम म्हणजे काल झालं मराठी राज्यभाषा दिन, तर मराठी राज्यभाषा दिन सेलिब्रेशन आहे स्कूलमध्ये. तर त्यासाठी मंथनला इथे रेडी करायचे. मंथन आज काय परफॉर्मन्स करणार आहे तर ते मी तुम्हाला पुढ पुढे सांगेनच तसं. पण त्याआधी इथे मंथनला व्हाईट सदरा सांगितला होता, व्हाईट सदरा घालायचा होता. त्यानंतर इथे ही अशी ओढणी बांधायची आहे आणि फेटा बांधायचा. तर फेटा मी विचार केला की रेडीमेड घेऊन येऊ का फेटा, पण एका दिवसासाठी आणि दोन तीन तासासाठीच फक्त पाहिजे होता. तर त्यासाठी मी माझ्याकडे एक हा फेटा होता, हा फेटा होता तर मी विचार केला की आपण बा म्हणजे बा विचारून बघितलं, मी भरपूर जणांना विचारलं की फेटा बांधता येतो का, बांधता येतो का, तर नाही. तर लास्ट टाईमला मंथनच्या ज्यावेळेला नर्सरीला, म्हणजे ज्यावेळेला तो नर्सरीला होता ना, तर त्यावेळेला पण एकदा प्रोग्राम झाला होता. तर त्यावेळेला मी मी स्वतःहून त्याला बांधून दिला होता फेटा. तर मंगेशना पण विचारलं मी, तुम्हाला फेटा बांधता येतो का, तर ते बोलले नाही, आपण एक काम करूया, यूट्यूबला बघूया, यूट्यूबला बघून मग नंतर आपण फेटा बांधू शकतो. आणि मला बोलले तू बघ आणि तू बांधशील. <laughs> आणि मग मी म्हटलं यूट्यूबला म्हणजे मोबाईल चालू केला, इकडे व्हिडिओ एका मो चालू आहे मोबाईलवरती आणि दुसऱ्या मोबाईलवरती मी इथे यूट्यूबमध्ये बघून दोन सेकंद सॉरी वीस सेकंदचाच हा व्हिडिओ येता व्हिडिओ होता, तसाच मी तो बघितला. आणि मंथनला मंथनला मी हे फेटा बांधून देते. इथे स्कूलमध्ये हे आहे, काय आहे, राज्य मराठी राज्यभाषा दिन सेलिब्रेशन आहे. काल ती हाफ डे, दहावीचे एक्झाम चालू आहेत, तर त्याच्यामुळे त्याचा हाफ डे होता, म्हणजे दुपारी पावणे तीन ते साडेपाचपर्यंत शाळा होती. तर त्याच्यामुळे मग आज ठेवलेलं, आज फुल डे स्कूल आहे, तर त्याच्यामुळे मंथनला हे ठेव, आज मंथनने तिथे आज हे बोलणार आहे, शिवगर्जना बोलणार आहे. तर त्यासाठी त्याला मावळ्यांचा असा लुक करायचा होता. आणि मावळ्यांचा लुक करताना थोडाफार आपला थोडाफार असा मॅच होईल असं मी इथे करून देते त्याला. तर मी घरातच असा फेटा बघून त्याला बांधून देते. आणि जेवढा मी मो म्हणजे जसं मी मोबाईलमध्ये बघितला होता तर तसाच बांधते. परफेक्ट काय मला जमणार नाही आहे, मला शंभर टक्के माहिती आहे. आणि हा इथे मी मंगेशना विचारत होते, ते इकडे बसलेत काम करतायत, तर त्यांना मी विचारत होते की परफेक्ट झाला आहे का, असं व्यवस्थित दिसतोय का, सगळं चेक करा. ते बोलले हा मस्त बांधलेलं आहे, तर तू त्याला अजून प परत एकदा फिट कर, म्हणजे पूर्ण टाईट करून बांधून घे, जेणेकरून ते सुटणार नाही. तर त्यासाठी आणि मी इथे फेटा त्याला बांधत होती.
आणि मग नंतर मग मंगेश बोलले की तू बांधशील, तू बांधू शकते, तर तू त्याला काम कर, तू मोबाईलमध्ये बघ आणि फेटा मस्त असं बांध बांध म्हणून. आणि इकडून हे बसून मला गाईड करत होते आणि इकडे मी फेटा बांधलेला आहे. आणि कसं वाटलं म्हणजे अजून फायनल नाही, फायनल झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, पण थोडाफार बांधण्याचा मी प्रयत्न नक्कीच केलेला आहे. आणि मला भारी वाटलं ज्यावेळेला फेटा मंथनला बांधून दिला तर त्यावेळेला मला भारी वाटलं बघायला असं फायनल हा. आणि त्याला असं थोडंसं म्हणजे इकडून तिकडून परफेक्ट काय असं बांधताना येणार आहे. आणि हा थोडाफार असं मी बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते इकडे धागे दोरे सगळे निघालेले तर ते नंतर मी काढून देते. आणि मस्त हा असा पहिल्यांदा असं मोर मोराच्या म्हणजे मोराचा कसा पिसारा फुलवतो तसाच मिडलला आला होता. तर मी म्हणजे एका साईडला ते फेटायचं जे वरचं टोक असतं ना तर ते एका साईडला पाहिजे, तर त्यासाठी मी थोडाफार जुगाड केला. तर त्यासाठी मी इथे ना मोठं माझ्याकडे स्टॅपलर होतं, तर त्या स्टॅपलरने मी सगळं पिनअप केलं, म्हणजे स्टॅपलर केले. आणि एका साईडला मस्त असा नंतर मी फेटा मंथनला बांधून देते आणि मस्त वाटत होता फेटा तो. आणि हा बांधलेला फेटा होता तर तो मी ठेवला होता तसा सोडून. आणि त्यानंतर मग हे जे सगळे धागे तिचे निघालेत ना तर ते नंतर थोड्या वेळानंतर कट करेन. आणि म्हणजे काय काय जण बोलतात की इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हे सगळे म्हणजे मराठी दिवस किंवा असं बाकीचे सेलिब्रेशन काय होत नाही, पण मंथनच्या स्कूलमध्ये बघितलेत तुम्ही आता बऱ्याचशा याच्यामध्ये की म्हणजे तुमच्यासोबत मी आता व्हिडिओ पण शेअर केलेले आहेत भरपूर असे, एक ॲन्युअलचं म्हणा, बाकीचं काय असं इतर असेल फॅशन सॉरी वेशभूषा, त्यानंतर असं, तर ते सगळे सेलिब्रेशन होतं. आणि मंथन सगळ्यामध्ये पार्टिसिपेट करतो, म्हणजे तो स्वतःहून घेतो आणि टीचर पण त्याला सांगतात, तर त्याच्यामुळे कसं थोडंफार म्हणजे आवड आहे त्याला सगळ्या गोष्टीची. आणि ह्या इथे माझं असं म्हणजे डिस्कस चाललं होतं की मंगेश सांगत होते हे इकडे ज्याचं टोक आहे ते इकडे फिरव, तर ते तिकडे बसून मस्त असे गाईड करत होते. आणि ते सांगतात हा तू करशील, आणि ते कायम असे सांगतच असत तू हे करशील, पण मीच करायचा प्रयत्न करत नाही. पण हे बऱ्यापैकी मी इथे मस्त असं फेटा बांधून दिलेला आहे मंथनला. आणि इकडे स्टॅपलर लावून द्यायचे जेणेकरून तो सुटणार नाही. बाकी परफेक्ट मस्त असा बसलेला आहे. हा बघा असं मस्त असं परफेक्ट बसलेला आहे. आणि आपला मावळा रेडी झालेला आहे इथे. आणि शिवगर्जना पण बोलणार आहे स्कूलमध्ये, तर तो स्कूलचा व्हिडिओ काय आपला म्हणजे आम्हाला काय शेअर केला तर करतील उद्यापर्यंत, म्हणजे एडिटिंग वगैरे त्यांचं असेल तर ते त्याच्यामुळे ते नंतर शेअर करतील. मागच्या वर्षी मंथनने मी हाय कोली तर हा डान्स घेतला होता. आणि हे इकडे सगळे धागे दोरे सगळे निघालेले आहेत, तर ते सगळे मी काढून घेते. आणि मस्त असं फायनल आपला फेटा बांधून झालेला आहे.
आपल्याला सगळ्या गोष्टी येत असतात पण आपण प्रयत्नच करत नाही ना, तर त्याच्यामुळे ते. आणि मी आता कसं यूट्यूबला बघून मी बांधायचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे ते शक्य झालं. हे बघा असे सगळे दोरे निघाले तर ते काढून घेते. आणि त्यानंतर मंथनला आता स्कूलला पण जायचं आहे. आणि त्यानंतर आज सायन्स डे पण आहे, म्हणजे काल होता मराठी राज्यभाषा दिन, तर आणि आज आहे सायन्स डे, तर त्याचं पण त्याला तिकडे डॉक्टर बनायचं, तर त्यासाठी त्याला आज म्हणजे तीन तीन वेळा असे कॉस्ट्यूम चेंज करावे लागणार, म्हणजे स्कूलचा एक, त्याच्यानंतर हा एक, त्याच्यानंतर डॉक्टर म्हटल्यानंतर असं साधी फॉर्मल पॅन्ट आणि शर्ट, तर हे पण घालायचं आहे. तर हे सगळे असं सगळं त्याला रेडी करून पाठवायचं आहे. आणि मागच्या वेळेला म्हण आता काय आज जास्त मेकअपचा काही प्रश्न नव्हता, फक्त त्याला असं चंद्रकोर लावायची होती, चंद्रकोर लावायचं आहे, तर त्यामुळे जास्त काय आज मेकअपचं पण नव्हतं. आणि मला वाटतं फेट्यामध्ये ना एक कान झाकतात, तर मी थोडाफार असा इकडचा झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असा मस्त सारखा सारखा जाऊन जाऊन तो ना आरशात बघत होता की मी कसा दिसतो कसा दिसतो, तर मी त्याला ओरडत होते की एका जाग्यावर बस, मी तुला बांधते. तर असं हे बघा अशी ओढणी पण थोडीशी पहिल्यांदा ना घट्ट झा घट्ट झालेली, तर मला बोला थोडीशी सैल कर म्हणून थोडीशी सैल करून परत एकदा बांधते. आणि तो सारखं मला सांगत होता की घट्ट झालंय, सैल झालेलं आहे, तर ते मी थोडंसं त्याला म्हणजे त्याच्या हिशोबाने मी त्याला जरासं त्याला कम्फर्टेबल वाटेल असं मी तिथे बांधून देत होती. आणि तो सारखा मान हलवत होता, तर त्याला म्हटलं खाली बघू नको, एखाद्या वेळेला जर फेटा आता घट्ट बांधलेला आहे तर परत सुटला तर बांधणार बांधायला जमणार नाही. तर त्याला असं मस्त असं इथे दुपट्टा पण बांधून म्हणजे ओढणी बांधून दिली ऑरेंज कलरची. त्यानंतर मस्त असा फेटा बांधला. आणि आता मी त्याला चंद्रकोर लावते. चंद्रकोर तर म्हणजे त्याचा मामा लावतो कायम, काही नाही काहीतरी कार्यक्रम प्रोग्राम असेल तर त्याला तो लावतो, तर ती आहे माझ्याकडे. तर त्यालाच मी म्हणजे कुंकू कसं क कपड्यांना लागलं तर ते खराब होईल, तर त्यासाठी मी लिपस्टिक घेतली माझी इथे आणि लिपस्टिक पू त्या पूर्ण चंद्रकोर भरली आणि मग नंतर मग लावते, म्हणजे जेणेकरून म्हणजे डार्क पण दिसेल आणि जास्त इकडे तिकडे पसरणार नाही. ही मॅटची लिपस्टिक आहे ना, तर त्याच्यामुळे मी त्याला इथे लावून देते. आणि कसा फेटा बांधला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण कधी असा फेटा म्हणजे कोणाला बांध बांधलेला आहे का, तर हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडीशी क्रॉस लागलेली पण एवढे काय वाटत नव्हतं, पण ठीक आहे. आणि हे सगळे बाजूला तुम्हाला सगळं दिसत असेल बेडवरती, तर त्याचेच कपडे आहेत ते आता त्याला घेऊन जायचे स्कूलमध्ये, तर ते सगळे मी रेडी करून ठेवले, जेणेकरून म्हणजे लेट झाला तर आपल्याला टेन्शन नाही, म्हणजे इथे जर बेडवर दिसले की आपण पटकन बॅगमध्ये टाकून जाऊ शकतो.
तर त्याला इथे मस्त असं मी चंद्रकोर पण लावली. कानात एक बाली असती तर चांगलं वाटलं असतं, पण तेवढा हो म्हणजे होल पण नाही आहेत त्याला आता. आणि प्रेसची काय एवढं एवढं म्हणजे टीचर बोलल्या काय नॉर्मल काय नाही आणला हे केली तरी चालेल. मोजडी सांगितली होती पण मी मोजडी काय त्याला घेतली नाही. म्हटलं एक दिवसासाठी परत काय फंक्शन काय घालता येणार नाही. मग माझ्याकडे ना म्हणजे मंथनचं कोल्हापुरी चप्पल आहे तर ते पण घालून देणार त्याच्यावरती. तर असं मस्त असं रेडी झालेलं आहे मंथन. कसा दिसतोय, कसा फेटा बांधलेला आहे तर हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून मला इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा Konkanchi Kanya या पेजला. आणि इथे फायनल झालं आणि त्यानंतर त्याला लिप बाम लावून देते. थोडेसे ओठ असे सुकतात त्याच्यामुळे थोडंसं लिप बाम लावते. हा डेली कायम जाताना लावतो लिप बाम. आणि ते पडल्यापासून इकडे खाली औषध पण लावतो, पण आज जरा औषध नको म्हटलं कारण की चिकट चिकट होईल म्हणून. हा बघा थोडे पोज देतो इथे आता फोटो काढायचे आहेत. आणि आता इथे मंथन शिवगर्जना पण बोलणार आहे.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गडपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा योगीराज विराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
वीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊंचा
जय विजय असो.